नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उरलेल्या चपातीतून एकदम झटपट आणि खमंग भुगा. घरात उरलेल्या चपात्या फेकून देण्याऐवजी अशा चविष्ट पद्धतीने वापरल्या तर किती छान नाही का? चला तर मग सुरू करूया. प्रथम उरलेल्या चपात्यांचे लहान तुकडे करा. आता एका मिक्सरमध्ये हे तुकडे टाका आणि बारीक भुगा तयार करून घ्या. त्यावर थोडंसं पाणी शिंपडा. थोडीशी हळद टाकून घ्या. गॅसवर कढई ठेवूया. त्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं. चांगलं गरम झालं की त्यात मोहरी टाकून घ्यायच्या. जिरे, लसूण, मिरच्या, कढीपत्ता आणि कांदा शेंगदाणे टाकून परतून घ्या. कांदा परतला की त्या त्यावर चपातीचा भुगा टाका आणि नीट मिसळा. त्यावर थोडंसं मीठ टाका. चांगलं मिसळून घ्या आणि शेवटी कोथिंबीर घाला. आणि हो, अशा सोप्या आणि खास रेस रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी कोथिंबीर घालून सर्व करा. पहा किती झटपट आणि टेस्टी भुगा तयार झाला. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.